विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरं वर्ग समीकरणे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स यासाठीचा सराव संच दोन पॉईंट पाच आपण सोडवतोय. त्यातला प्रश्न पहिला आहे, खालील रिकाम्या चौकटी भरा. Fill in the blanks and complete. एक आहे वर्ग समीकरण दिलेलं आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. या ठिकाणी बी वर्ग वजा चार ए सीची किंमत पाच असेल, पाच हे शून्यापेक्षा मोठं आहे, त्यामुळं मुळांचे स्वरूप आहे ते वास्तव आणि असमान आहे, बरोबर. बी वर्ग वजा चार ए सी बरोबर वजा पाच आहे. या ठिकाणी वजा पाच ही शून्यापेक्षा लहान संख्या आहे, म्हणजे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत लेस दॅन झिरो आहे, म्हणून या ठिकाणी वास्तव संख्या नाहीत. या ठिकाणी real and unequal, no real roots. Okay. प्रश्न दुसरा आहे, मुळांचे बेरीज वजा सात आहे, तर या ठिकाणी वर्ग समीकरण मुळांचा गुणाकार पाच आहे. अल्फा आणि बीटा या ठिकाणी वर्ग समीकरणाची मुळे असतील तर ते समीकरण एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. या ठिकाणी मुळांची बेरीज वजा सात आहे, म्हणून हे बाहेरचं वजा आणि बेरीज वजा सात आहे, वजा वजा अधिक, त्यामुळं एक्स वर्ग अधिक सात एक्स. मुळांची बेरीज, मुळांचा गुणाकार पाच आहे अल्फा गुणिले बीटा, त्यामुळं अधिक पाच बरोबर शून्य हे वर्ग समीकरण. Sum of the roots minus seven, product of the roots five, then quadratic equation x square plus seven x plus five is equal to zero, because x this uh, quadratic equation is alpha and beta with roots I x square minus into bracket x alpha plus beta x plus alpha into beta is equal to zero. Okay. तिसरा आहे, जर अल्फा व बीटा खालील वर्ग समीकरणांची मुळे असतील तर दोन एक्स वर्ग वजा चार एक्स वजा तीन बरोबर शून्य. अल्फा अधिक बीटा कसा काढायचा? अल्फा अधिक beta minus b upon a, minus b भागिले ए, मायनस बी म्हणजे या ठिकाणी एक्सचा सहगुणक, हे सूत्रातलं वजा आणि हे वजा चार आहे, वजा वजा अधिक चार छेद ए म्हणजे वर्ग एक्स वर्गचा सहगुणक दोन, बे दोन्ही चार, म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर इथं दोन येणार आणि अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा काढताना सी भागिले ए स्थिर पद आहे वजा तीन आणि ए वर्ग समीकरण वर्गपदाचा सहगुणक दोन आहे, वजा तीन भागिले दोन. Okay. Alpha plus beta is equal to minus b upon a, Minus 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 four plus four upon coefficient of x square two, four upon two two, alpha into beta c upon a, c is minus three upon a is two, coefficient of x square, okay, minus three upon two. प्रश्न दुसरा आहे, खालील वर्ग समीकरणासाठी विवेचकाची किंमत काढा. Find the values of the discriminant for the following quadratic equations. वर्ग समीकरण आहे एक्स एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा एक बरोबर शून्य. या समीकरणाची तुलना करायची सामान्य रूपाशी. या समीकरणाची एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करता ए काय आहे? ए बरोबर एक आहे. एक्स वर्गाचा सहगुणक ए इथे एक आहे, बी आहे सात आहे, एक्स I या ठिकाणी बी आहे एक्सचा सहगुणक आहे, इथे एक्सचा सहगुणक सात आहे आणि स्थिर पद सीची किंमत वजा एक आहे. ओके, या ठिकाणी discriminant delta is equal to b square minus four a c, delta बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. या ठिकाणी बी वर्ग सातचा वर्ग वजा सूत्रातलं चार सूत्रातलं ए एक आहे, सी वजा एक आहे. ओके, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा वजा अधिक चार गुणले एक गुणले एक चार एके चार एकोणीस आणि चार त्रेपन्न, त्या त्यामुळं डेल्टा बरोबर त्रेपन्न. Comparing with x square x square x square plus seven x minus one is equal to zero with x square plus b x is equal b x plus c is equal to zero, a is one, b is seven, c is minus one. This is delta is equal to fifty three. Okay, दुसरा आहे दोन वाय वर्ग वजा पाच वाय अधिक दहा बरोबर शून्य. या समीकरणाची इथं सुद्धा सामान्य रूपाशी तुलना करायची. या समीकरणाची एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करता तुलना करता ए बरोबर दोन आहे, बी बरोबर वजा पाच आहे, सी बरोबर दहा आहे. डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बी वजा पाचचा वर्ग वजा सूत्रातलं चार सूत्रातलं ए दोन आहे, सी दहा आहे. लक्षात आलं? एक्स वर्गाचा सहगुणक ए आहे तर वाय वर्गाचा दोन, म्हणून एची किंमत दोन आहे. मधलं पद इथं बी वजा पाच, बीची किंमत वजा पाच, स्थिर पद सी इथं दहा, वजा पाचचा वर्ग ऋणसंख्येचा वर्ग धन असतो पंचवीस वजा चार दुने आठ दहा ऐंशी, पंचवीस वजा ऐंशी, ऐंशीमधून पंचावन्न गेले, दहामधून पाच गेले, पाच उरले, आठमधून दोन एक तीन, पाच गेले. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून वजा पंचावन्न डेल्टा बरोबर.
Comparing two y square minus five y plus ten is equal to zero with the standard form of quadratic equation ax square plus bx plus c is equal to zero, a is minus a is two, b is minus five, c is two, ten, c is ten. Okay, delta is equal to b square minus four a c minus five square minus four into two into ten, c is ten, a is two, square of minus five, twenty-five plus twenty-five, product of four to ten, eighty minus eighty minus eighty plus twenty-five minus fifty-five, delta is equal to minus fifty-five. तिसरा आहे वर्गमुळात दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक दोन वर्गमुळात दोन बरोबर शून्य. या समीकरणाची एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या समीकरणाशी तुलना करता या समीकरणाशी तुलना करता काय आहे? ए बरोबर वर्गमुळात दोन. वर्गांचे सहगुणक काय आहे? हे एक्सचा सहगुणक बी इथं चार, बी चार आहे, स्थिरपद सी काय आहे? दोन वर्गमुळात दोन. या ठिकाणी डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी हा विवेचक आहे. बी काय आहे? चारचा वर्ग वजा सूत्रातलं चार सूत्रातलं ए काय आहे? वर्गमुळात दोन गुणिले सी काय आहे? दोन वर्गमुळात दोन, चारचा वर्ग सोळा. ओके, हे वजा चार. या ठिकाणी चार आणि दोन या बाहेरची संख्या आहे त्या चार दुने आठ आणि वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन वर्गमुळात चार आणि चारचं वर्गमूळ दोन म्हणजेच वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन दोन करूया, बरोबर सोळा वजा आठ दुने सोळा, सोळा वजा सोळा शून्य, डेल्टा बरोबर शून्य. Comparing root two square plus four x plus two root two with x square plus b x plus c is equal to zero, a is root two, b is four, c is equal to two root two, delta b square minus four a c, b is four, four square minus four, a is root two, c is two root two, four square sixteen minus four into two eight, root two into root two two, sixteen minus eight into two sixteen, sixteen minus sixteen, delta is equal to zero. Okay, अशा पद्धतीनं आपण सराव संच दोन पॉईंट पाचमधला प्रश्न पहिला आणि दुसरा सविस्तर सोडवलेला आहे. जरूर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पाठवून सहकार्य करा. धन्यवाद.